मनपा केंद्रीय प्राथमिक विद्यालय प्रियदर्शनी इथं मुख्याध्यापक संजीव सोनार यांच्या मार्गदर्शनाखाली आज सुट्टीचा दिवस असताना देखील रक्षाबंधन सण आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरा करण्यात आला.
रक्षाबंधनला बहिणीने भावाला राखी बांधायची असते आणि भावानं बहिणीचं रक्षण करायचं असतं, यासाठी हा सण साजरा केला जातो. यावेळी विद्यार्थ्यांनी शाळा परिसरातील वृक्षांना राख्या बांधल्या, तसेच लहान विद्यार्थ्यांनी शालेय परिसरात पन्नास रोपांचं रोपण केलंय. या मुलांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलं की आम्ही लहानपणापासून जे रोप लावलं होतं त्याचे आज वृक्षामध्ये रूपांतर झालंय. हे बघून आम्हाला खूप आनंद होतो, कारण या वृक्षांचे आम्ही संरक्षण आणि संगोपन केलंय. यापुढे देखील आम्ही या वृक्षांना पाणी देण्यासाठी नियमित येऊ आणि या वृक्षांचं रक्षणही करू. या शाळेमध्ये झाडांच्या पडणाऱ्या पालापाचोळ्यापासून कंपोस्ट खत निर्मिती सुद्धा करण्यात येते. या प्रसंगी प्रतिभा गावंडे, संगीता चौधरी, किरण पवार, प्रकाश इंगळे यांनी विद्यार्थ्यांना रक्षाबंधन सणाचं महत्त्व सांगितलं आणि आपण केलेल्या डेन्स फॉरेस्टमुळे शालेय परिसरामध्ये जास्तीचा पाऊस पडतो याचा देखील विद्यार्थ्यांनी अनुभव घेतला आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सुनीता जोशी, मोनिका चव्हाण, स्मिता मुळे, प्रणिता खंदाडे, विद्या बुलबुले, प्रणिता पारनेरे यांनी परिश्रम घेतले.